नाशिकच्या वाहतूक कोंडीवरून Chhagan Bhujabal अधिकाऱ्यांवर चांगलेच संतापले. कुणाचं काय काम आहे ते आपल्याला माहिती आहे असं भुजबळ म्हणाले. आपण मुंबई महानगरपालिका सांभाळली आहे, अधिकाऱ्यांनी कामं केली नाहीत तर रस्त्यावर उतरेन असा इशाराही त्यांनी दिलाय. सध्याचे अधिकारी खूप व्यस्त झालेत, अधिकाऱ्यांना हॉटेलमध्ये जाण्यास वेळ आहे, आपल्यासोबत पाहणीला यायला वेळ नाही असा संताप देखील Chhagan Bhujabal यांनी व्यक्त केलाय.
साफ करणं म्युनिसिपालिटीची ड्युटी नाही. ऑब्स्ट्रक्शन असेल, बसलेले असतील रस्त्यावर, ते हटवणं म्युनिसिपालिटीची ड्युटी नाही.
आहे सर.
अरे आम्ही काय मागितलं तुमच्याकडे? आम्ही हे नाही मागितलं की माझ्याकडे बिल्डिंग बनवायची आहे, मला FSI जास्त द्या, मला खोटी बिल्डिंग बांधायची आहे. कारण मग आम्हाला शिकू नको, म्हणजे मला तरी शिकू नका कोणी. म्युनिसिपालिटी आणि पोलिसांचं काम. मी होम पण सांभाळलं आहे, म्युनिसिपालिटी पण सांभाळली आहे. तुम्ही आम्हाला तर टेंडर बिंडर नका सांगू.
करतो सर.
अरे सामान्य साधं काही लोकांना जरी सांगितले ना तरी ते तुम्हाला मदत करतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.